पावडे तालुका अध्यक्ष व आमच्या पंचायत समितीचे माजी सदस्य यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी आम्ही काँग्रेस जणांनी सर्वांनी इथं उपस्थित झालो. माझ्या वतीनं जिल्हा अध्यक्ष म्हणून व जिल्ह्याचे खासदार आदरणीय रवींद्रजी चव्हाण यांच्या वतीनं सुद्धा शुभेच्छा देण्यासाठी, ते गुरुपौर्णिमा असल्यामुळं ते बाहेरगावी गेलेले आहेत. त्यामुळं आज गुरुपौर्णिमेचा दिवस अतिशय चांगला दिवस. या चांगल्या दिवशी त्यांचा वाढदिवस आला. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी लाख लाख शुभेच्छा देतो की एक आमच्या काँग्रेसमधला एक होतकरू, अतिशय तळमळीनं काँग्रेस पक्ष वाढवणारा एक कार्यकर्ता आमच्यासोबत काम करतो, याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. आणि आज सर्व मिळून आम्ही काँग्रेस जणांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख माझ्या वतीनं, आमच्या कुटुंबीय, बेटमोगरेकर कुटुंबीय, नायगावकर कुटुंबियाच्या वतीनं.
या ठिकाणी पावडेवाडीमध्ये आमचे धडाडीचे छोटे भाऊ निरंजन पावडे यांचा वाढदिवस आहे. ते जवळपास 15 वर्षापासून राजकारणात सक्रिय आहेत. आता सध्या त्यांच्याकडे तालुका अध्यक्ष काँग्रेसचं पद आहे. तसंच त्यांनी जवळपास पंचायत समिती मेंबर पण होते आणि सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत 24 तास म्हणलं तरी चालते, ते फक्त आणि फक्त पक्षासाठीच काम करतात. घरातले कामं सगळे सोडून ते पक्षाचे कामं करतात. तर आमची एक प्रामाणिक इच्छा आहे, आता मी मनसेचा जिल्हा अध्यक्ष आहे नांदेडचा, तरी आमची प्रामाणिक इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये पक्षाने, काँग्रेसने त्यांचा विचार करावा की अशा धडाडीच्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा, हेच माझं म्हणणं आहे.